जगाचा पोशिंदा शेतकऱ्यांच्या शेतीविषयक कामात मदत करणाऱ्या सर्जाराजा बैलांच्या कष्ट व प्रामाणिकतेची जाण ठेवून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. श्रावण मासातील पिठोरी अमावस्या अर्थातच पोळा सण हा साजरा होणार असून यानिमित्त बैलांची आकर्षक सजावट व पूजन करण्याला घेऊन सर्व नागरिकांमध्ये उत्सुकता दिसून येते. ग्रामीण भागात खरोखरच्या बैलांची पूजा तर शहरी भागात मातीच्या बैलजोडीची पूजा करून पोळा सण हा 22 ऑगस्टला साजरा होत आहे. तर दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा साजरा करून बैलाचे पैसे लुटण्यासाठी लहान मुलांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. हाच आनंद अधिक द्विगुणित करण्याला घेऊन स्वामी विवेकानंद साधना व क्रीडा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य तान्हा पोळा सजावट स्पर्धेचं आयोजन शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता स्वामी विवेकानंद थीम पार्क, गुप्ता सिमेंट डेपोजवळ, कठोरा नाका, AMRAVATI येथे करण्यात आलाय. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक प्रशांत डवरे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी लहान मुलांनी आपल्या घरूनच सजवून आणलेल्या बैलांचा तान्हापोळा भरवून बैल सजावट व वेशभूषाकरिता पारितोषिक देण्यात येणार आहे. ज्यामध्ये प्रथम बक्षीस 2100 रुपये अ गट स्वर्गीय सरोजिनीताई कोकाटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, तर ब गट स्वर्गीय गुलाबसिंह कश्यप यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, तसेच द्वितीय बक्षीस 1501 रुपये अ गट स्वर्गीय रामेश्वरराव वडनेरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, ब गट स्वर्गीय दिगंबरराव काळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, तर तृतीय बक्षीस 1001 अ गट स्वर्गीय सुशीलाबाई कुरेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, ब गट स्वर्गीय विनायकराव ग खवले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अशी आकर्षक बक्षिसे देण्यात येतील. यासोबतच प्रोत्साहनपर बक्षीस लकी किराणा स्टोअर प्रवीण बिडवाईक यांच्या मार्फत देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना त्यांना त्यांच्या कामात मदत करणाऱ्या बैलांचे ऋण व्यक्त करण्यासाठी भव्य तान्हापोळा कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभागी होण्याचं आवाहन स्वामी विवेकानंद साधना क्रीडा मंडळ AMRAVATI च्या वतीने करण्यात आलंय. Bureau report, RCN news.